हाय मित्रांनो, konkani manish या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आता पाऊस थांबला आहे तर तुम्हाला दाखवतो मी आळी जशी घातली होती ती रुजून आली आहेत की नाही ते आपण बघूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता तुम्हाला समोरच्या परसातील आळी रुजशी टाकलेली आहेत ती दाखवतो. 5-6 दिवसापूर्वीच टाकली आहेत, त्यांना काही जोर लागला नाही पण दाखवतो.
इथे पडवळाच्या बिया रुजशी घातल्या होत्या 7-8 दिवसांपूर्वी, रुजून आल्या आहेत. आज सकाळी पाऊस थांबला आहे तर आई मातीची भर टाकते वेलांच्या मधात. सतत 8 दिवस पाऊस रात्रंदिवस चालूच आहे. थोडंसं अधूनमधून दिवसाचं ऊन असतं तर जोर लागला असता या वेलांना. बाजूनी काट्या लावल्यात. घरात कोंबडी असल्याने हे उपसू शकतात, जेणेकरून कोंबडी आज शिरणार नाही. इकडे साडी लावली आहे. बाजूनी यात दोडक्याच्या बिया रुजशी टाकल्या आहेत, रुजून तर आल्या आहेत. येथे सुद्धा दोडक्याच्या बिया रुजशी टाकल्या आहेत, पण एक बी रुजून आली आहे. सारखा पाऊस असल्याने आळ्यांना जोरच नाही आहे. बाकीच्या बिया बघू उद्यापर्यंत रुजून येतात का ते. या बाजूला पालेभाजीचं बी पेरलं होतं अंगणातील पावळीच्या आतमध्ये म्हणजे वसरीला. रुजून तर आलाय, बघू. पावसाचा धोका इथे कमी आहे, पण जमीन गारटली असल्याने भाजी वाढण्यास जोर कमी लागतोय. येथे मे महिन्याच्या सुरुवातीला मिरचीचं, पालेभाजीचं आणि वांग्याचं बी पेरले होते. तेव्हा पाऊस अधूनमधून पडत होता. या वाफ्यात वांग्याचं बी पेरलं होतं, रुजून तर चांगला आला आहे, पण आता 8 दिवस सतत पाऊस पडतोय तर रोपवाढीचा वेग मंदावला. या वाफ्यात मिरचीचं बी पेरलं होतं, बऱ्यापैकी रोपं वाढलेली दिसत आहेत, पण काही ठिकाणी रोपं पडून तिथेच कुसून जात आहेत. बाजूने वाल रुजशी टाकलेत. पालेभाजी रुजून तर चांगली आली आहे, पण सतत पाऊस पडतोय त्यामुळे पानांवरती कीड पडण्याचा संभव असतो, तर रोपांवरती राख पेरली आहे. मे महिन्याच्या 5-6 तारखेला दोडका व चिबडाच्या बिया रुजशी टाकल्या होत्या. तुम्ही बघू शकता वेल किती मोठे झाले ते. दोडक्याचे वेल बघू शकता किती वरती गेलेत. चिबुडाचा वेल बघा किती पसरला आहे ते. हा फायदा असतो पाऊस सुरू होण्याआधी बी पेरलं की ते वाफेबरोबर रुजून येतं. ही वांग्याची रोपं गेल्या वर्षी बी पेरून रोपं लावली होती. 1-2 वेळा फक्त कट केली, आता पुन्हा फुलायला लागली आहेत, बघू शकता तुम्ही. 5-6 दिवसात ऊन दिसलं नव्हतं, ते आता थोडंसं दिसतंय, पण पुन्हा या बाजूला काळा आभाळ दिसायला लागला आहे.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.